सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.
आज 28 ऑगस्ट 2024. सर्वांचं प्रथमतः शाळेमध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आदरणीय शिवसाहेबांचा उपक्रम या अंतर्गत आज आपण परिपाठामध्ये आर्थिक साक्षरता याविषयी माहिती बघणार आहोत. आपण मागील भागामध्ये बघितलं की आर्थिक साक्षरता यामध्ये आपण ऑनलाईन व्यवहार कसे करावे यासंबंधी आपण माहिती बघितली. खाते कसं उघडावं, ऑनलाईन उघडावं, त्याचबरोबर ऑफलाईन सुद्धा उघडण्यात येते. गुगल पे विषयी आज आपण माहिती घेणार आहोत. गुगल पे उघडल्यानंतर त्याला पासवर्ड असतो बघा. पासवर्ड दोन प्रकारचे असतात, एक पॅटर्न पासवर्ड आणि दुसरा डिजिट, चार अंकी पासवर्ड. इंग्लिश शब्द, पाढा आणि सामान्य ज्ञान याचं वाचन होईल. 1 ते 5 मधून कोण वाचतंय? सर.
माझे नाव सायशा अभिजित वडनेरकर. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. आज तुम्हाला आजचा पाढा, इंग्लिश वर्ड्स आणि सामान्य ज्ञान सांगणार आहे. आज दिनांक 28 ऑगस्ट 2024. आजचा पाढा. एके आठ, 8 दुनी 16, 8 त्रिक 24. Today's English words. B Y by, by means द्वारे. M Y my, my means माझा, माझी, माझे. आजचे सामान्य ज्ञान. चौकोनाला किती बाजू असतात?
माझे नाव सार्थक सांगोडे. मी इयत्ता 6वीमध्ये शिकतो. आज दिनांक 28 ऑगस्ट 2024. आजचा पाढा 28 एके 28, 28 दुने 56, 28 त्रिक 84. Today's English word SPINACH, spinach. Spinach means पालक. आजचे सामान्य ज्ञान. चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज किती असते?
परेड विश्राम, परेड सावधान. एक साथ ऊंचे आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
शुरू कर. माझा गर्जा महाराष्ट्र माझा. एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार. एक साथ ऊंचे आवाज में प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे.
संविधान के लिए तैयार होंगे, तैयार. एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम.
एक साथ बैठेंगे, बैठ जाओ. प्रार्थना के लिए तैयार होंगे, तैयार. एक साथ ऊंचे आवाज में प्रार्थना शुरू करेंगे, शुरू कर.
आज दिनांक 28 ऑगस्ट 2024, आज वार बुधवार. आजचा सुविचार: शुद्ध हेतू व प्रामाणिकपणा असेल तर कोणतेही कार्य साध्य होते. आजचा दिनविशेष राष्ट्रीय चिंतन दिवस. आजच्या ठळक बातम्या. पॅरिस पॅराऑलिम्पिक खेळांना आजपासून सुरुवात. भारताला 25 पदकांची अपेक्षा.
आजचा स्वच्छतेचा संदेश: स्वयंपाक करण्यापूर्वी हात साबणाने स्वच्छ धुवावे. आजचा स्वच्छतेचे वेळापत्रक: हात पाय स्वच्छता.
एक साथ श्लोक शुरू करेंगे, शुरू कर. मना वासना दुष्ट कामना मना सर्वथा पाप बुद्धि. एक साथ ओंकार के लिए तैयार होंगे, तैयार. एक, दो. शाळा सुरक्षा प्रतिज्ञा. आम्ही PM Shri जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा सातारा या शाळेचे शिक्षक, पालक व विद्यार्थी प्रतिज्ञा करतो की आमची शाळा आनंदी, सुरक्षित व भयमुक्त असेल.
एक साथ कदम ताल शुरू करेंगे, शुरू कर.
हे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाल वाचनालय आहे. यामध्ये इयत्ता 6वी ते 8वीचे विद्यार्थी वेळापत्रकानुसार वाचन करण्यासाठी येतात.
आमच्या शाळेत मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषेतील पेपर येतात व मुले परिपाठामध्ये बातम्या वाचतात.
तसेच यामध्ये विविध विषयांची पुस्तके आहेत, जसे की बोधपर गोष्टी, विज्ञानविषयक पुस्तके, थोर महापुरुषविषयक पुस्तके, मराठी भाषिक पुस्तके इत्यादी पुस्तके इथे आहेत.
नमस्कार, ही आमची नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र म्हणजेच प्रयोगशाळा आहे. या प्रयोगशाळेचा मुख्य उद्देश म्हणजेच मुलांमध्ये सृजनशीलता व चौकसपणा या गुणांना वाव मिळणे हा आहे. तसेच मुलांना गणित व विज्ञान विषयाची आवड निर्माण होणे हा आहे.
आमच्या या प्रयोगशाळेच्या दर्शनी भागामध्ये एकूण 100 प्रयोगाचे मॉडेल आहेत व तिथे आमची गणितीय किट व विज्ञान किट आहे. त्याच्यावर लिस्टनुसार प्रयोग आहेत. त्याच्यावर मुले प्रयोग घेतात, वापरतात व वापस तिथे ठेवून देतात.
त्याचबरोबर इथे आमच्या अभ्यासक्रमावर आधारित गणितीय शास्त्रज्ञ, विज्ञान शास्त्रज्ञ यांचे चार्ट्स लावलेले आहेत.
ही रूम टू रीडची जूट बॅग आहे. आम्ही हे सगळे स्तरानुसार पुस्तकं वाचतो. तर ह्या पुस्तकावर ॲक्टिव्हिटी करतो, चित्र काढतो, नाटिका सादर करतो. या पुस्तकावर निबंध, अभिप्राय, परिचय लिहितो. हे पुस्तकं सगळ्यांनाच आवडतात. ह्याच्यात स्तरही दिलेले आहेत. ग्रीन रेड हा पहिली दुसरीसाठी आहे. ऑरेंज व्हाईट तिसरी चौथीसाठी आहे. ब्ल्यू आणि येल्लो पाचवीसाठी आहे.
हे आमच्या शाळेचे हँडवॉश स्टेशन आहे. इथे एकूण 50 तोटे आहेत.
इथे एकूण 50 विद्यार्थी हात धुवू शकतात.
शालेय पोषण आहार घेण्याच्या आधी व नंतर इथे विद्यार्थी हात धुण्यासाठी येतात.
आमच्या शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आहे. त्यांना कमोड बसवलेले आहे आणि बाजूला त्यांना सपोर्टसाठी हँडलही आहे.
स्वच्छतागृहाच्या बाहेर दिव्यांग मुलांसाठी असे रॅक बसवलेले आहे.
आमच्या शाळेत विद्यार्थी संख्येनुसार वर्ग खोल्यांमध्ये बाके लावलेली आहे.
आमच्या शालेय परिसरामध्ये विविध ठिकाणावर असे डस्टबिन ठेवलेले आहेत. त्यापैकी निळ्या डस्टबिनमध्ये सुका कचरा टाकला जातो व हिरव्या डस्टबिनमध्ये ओला कचरा टाकला जातो. हा आहे आमचा गांडूळ खत प्रकल्प आणि हा आहे आमचा कंपोस्ट खत प्रकल्प. हे खत 3 महिन्यानंतर तयार होते. ह्या खताचा वापर शालेय परसबागेसाठी केला जातो.
आमच्या शाळेत पावसाचे पाणी साठवण्यासाठी ही टाकी बसवलेली आहे. टाकीत साठलेले पाणी या पाईपाद्वारे झाडांना दिले जाते.
आहे आमचा क्रीडा कक्ष. आपण बघू शकता, इथं भारतीय ऑलिम्पिक विजेत्यांचे चित्र लावलेले आहे, माहिती लावलेली आहे व आमच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या खेळांचे साहित्य पण आहे. उदाहरणार्थ basketball, football, volleyball, cricket kit, भालाफेक, गोळाफेक, चेस, बॅडमिंटन इत्यादी आमच्या शाळेमध्ये खेळण्याचे साहित्य उपलब्ध आहे.
शिफ्ट दाबायचं, हे डिलीट करायचं किंवा हे स्पेस द्यायचा, हे सगळं तुम्हाला आता काय लक्षात राहिलं पाहिजे.
किती नंबर मांडलाय आता हा सांग पहिले.
79 आणि 51.
हम्म.
शाळेमध्ये परसबागेची निर्मिती करण्यात आली आहे.
त्यातील भाजीपाला पोषण आहारासाठी वापरला जातो.
उदाहरणार्थ वांगे, टोमॅटो, मिरची,
मेथी, कोथिंबीर, पालक
इत्यादी वापरला जातो.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा.
नमस्कार, माझे नाव धनश्री सुरेश हरपे. मी आता आठवीमध्ये शिकते. आमच्या वाचनालयातील इसबनीतील 101 गोष्टी हे पुस्तक मी वाचले. या पुस्तकाचे संपादन आदरणीय बाबा भांड व प्राध्यापिका सौ लीला शिंदे यांनी केले आहे.
मारण्याच्या मानसिकतेला आणि बालविवाह आणि हुंडा प्रथेला ठाम विरोध करू.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा, भाषा हिरवी कविता
हिरवी हिरवा रंग पसारा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले, हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले, जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा, झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
चला मतदानाला जाऊ, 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 चला मतदानाला जाऊ.
शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे, शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.
याचा वापर आपण त्या ठिकाणी वायरिंगचं कनेक्शन करायला करू शकतो. समजलं? हे बघा, हे काय टेस्टर, या टेस्टरचा वापर करून आपण कुठे विद्युत धारा वाहते का, इलेक्ट्रिसिटी आहे का ते चेक करू शकतो. प्रत्येक वायर मधला आपण त्याला बघू शकतो. तुमचा बॅलन्स डाएट तो कसा फॉलो करायचा, त्याच्यामध्ये काय काय असतं ते तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेलं आहे, बरोबर आहे. नंतर तिकडे जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला खुरपं दिसतंय बघा, खुरपं आहे किंवा कटिंगचं त्या ठिकाणी एक प्लायर आहे, कटिंगची एक कैची का नाही झाड कापायला, ती सुद्धा तुम्हाला दाखवली त्या ठिकाणी.
नवभारत साक्षरता अभियानांतर्गत आमच्या शाळेमध्ये 8 जुलै 2024 पासून 20 जुलै 2024 पर्यंत आमच्या सातारा गावातील असाक्षर लोकांचे सर्वेक्षण करण्यात आले.
या सर्वेक्षणामध्ये आमच्या शाळेत सातारा गावातील एकूण 21 असाक्षरांची नोंदणी करण्यात आली.
मित्रांनो, मी स्वच्छता मॉनिटर. माझे नाव नीरज शरद बोरसे. मला आलेला अनुभव. मी काल खेळत असताना एक काका पान थुकत होते. मी त्यांना म्हणालो, काका इकडे पान थुकू नका, आपला परिसर घाण होतो. ते म्हणाले, याच्यानंतर थुकणार नाही.